नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या सर्व द्राक्ष विभागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. सर्वसाधारणपणे पावसाळा सुरू झाल्यानंतरच म्हणजे जूनच्या पहिल्या पंधरवाड्यापासून ते ऑक्टोबरपर्यंत आपल्याला द्राक्ष बागेमध्ये खोडकिड्याचे भुंगेरे बघायला मिळत असतात. हेच खोडकिड्याचे भुंगेरे हे झाडाच्या सालीमध्ये किंवा खोडाच्या चिऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अंडी घालत असतात. नंतर ही अंडी उबवून आपल्याला त्यामधून पांढऱ्या किंवा क्रीम कलरची अळी निघल्याचे दिसत असते. हीच अळी आपल्या खोडामध्ये किंवा ओलांड्यामध्ये शिरत असते. साधारणपणे ही अळी आपल्या ओलांड्यामध्ये किंवा खोडामध्ये साधारणतः 8 ते 10 महिने आतील आपले झायलेम आणि फ्लोएमवरती उपजीविका करत असते. ही अळी आपली खोड किंवा ओलांड्यामध्ये असल्याने ही नियंत्रित करणे आपल्याला अशक्य आहे. त्यामुळेच आपल्याला साधारणतः खोडकिड्याची प्रौढ अवस्था नियंत्रित करणे खूप गरजेचे आहे. यासाठी आपण पुढील उपाययोजना करू शकतात. त्यासाठी फवारणीमधून आपण आपले इमिडाक्लोप्रिल 17.8% SL एक साधारणतः अर्धा मिली प्रति लिटर पाणी, त्यासोबत Dr. Bacto's VM 4K 1.5 ग्राम प्रति लिटर पाणी किंवा आपले लॅमडा सायलोथ्रिन 5% EC formulation अर्धा मिली प्रति लिटर पाणी व त्यासोबत Dr. Bacto's VM 4K 1.5 ग्राम प्रति लिटर पाणी या प्रमाणात वापरू शकतात. तसेच आपल्याला जमिनीमधून त्यांच्या नियंत्रणासाठी उपाययोजना करणे देखील गरजेचे आहे. त्यासाठी आपण एक्सपोर्ट प्लॉटसाठी जमिनीमधून Dr. Bacto's VM 4K 1 kilo प्रति एकर या प्रमाणात देऊन घ्यावे. तसेच लोकल प्लॉटसाठी आपण थायोमिथोक्झॅम 30% FS 1.5 milli प्रति झाड या प्रमाणात देऊन ड्रेंचिंग करून घ्यावी. तसेच आपण या उपाययोजना केल्यास आपल्याला नक्कीच खोडकिडापासून नियंत्रण मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.